नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Devidas Adhal तुमचं स्वागत करत आहेत पुन्हा एका आपल्या डाळिंबाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा मित्रांनो, जे आपण 16 सप्टेंबर 2025 जे पानगळीची तारीख निश्चित केली होती, ती जी तारीख आहे ती आपली पानगळीची ती अतिशय योग्य ठरलेली आहे. तर बघा मित्रांनो, बाग आता कशा पद्धतीने फुटून आली आहे. खूप छान बाग फुटलेली आहे. हे बघा, खूपच छान अशी पालवी निघत आहे बागाला. मित्रांनो, अजून काही प्लॉटला आपण पाणी दिलेलं नाही आहे, कारण पानगळीच्या आदल्या दिवशी पाऊस झालता आणि पानगळ मारल्याच्या नंतर 3 ते 4 दिवसांनी पुन्हा पाऊस झाला आणि कालही आपल्याकडं दिवसभर मध्यम स्वरूपाचा पाऊस चालू होता. त्यामुळे पाणी तर काय आपण सोडलं नाही, पाण्याची काय सोडण्याची गरज भासली नाही अजून प्लॉटला. हे पावसाच्या पाण्यावरच पूर्णपणे बाग फुटून आलेली आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं का डाळिंब शेती करत असताना हवामान रोज बघत जा, हवामानाचा अंदाज रोजच्या रोज घेत जा. यामुळे मित्रांनो काय होतं, आपल्याला पुढचे नियोजन करण्यात सहज आणि सुलभ होऊन जाते आणि सोपे जाते. स्टेज आपल्या व्यवस्थित चालतात. हे बघा मित्रांनो, आता ही जी बागेची जी स्टेज आहे, आता मित्रांनो ही जी बागेची स्टेज आहे ही स्टेज आता पूर्ण सोनेरी स्टेज आहे मित्रांनो. आणि आता ह्या पालवीला पूर्ण ग्रीन होण्यासाठी, पूर्ण चौकी बिल्ड होण्यासाठी अजून किमान 10 ते 15 दिवस लागतील. आता मित्रांनो, याच्यात काय होणार, आपण जो रोजचा हवामान बघून जे स्टेज घेत राहिलो, जे निर्णय घेत राहिलो, त्यानुसार आपण याचं पूर्णपणे पानगळीचे नियोजन केले होते. स्टेज वाईज पूर्णपणे 52-34चे स्प्रे, 0-0-50चे स्प्रे, मायक्रोटनचे स्प्रे, बोर्डोचे स्प्रे, हे जे आपण जे स्प्रे ठरवले होते, जे एक शेड्यूल बनवला होता 20 ते 22 दिवसाचा आपल्याला पानगळी अगोदरचा, तर हा पूर्णपणे पुढील पाऊस कसा राहील ह्यानुसार आपण हे ठरवलं होतं. आता मित्रांनो, त्यात बदलही होऊ शकतो, शेवटी ते निसर्ग आहे, पण प्रत्येकच वेळेस बदल होईल असं नाही मित्रांनो.
अपवादात्मक एखाद्या वेळेस हवामाना बदल होऊ शकतो, प्रत्येकच वेळेस अंदाज बदलतो असं काही होत नाही. तर मित्रांनो, मला हे सांगायचं होतं की आपण त्या व्हिडिओ बघितल्यानुसार, त्या अंदाजानुसार आपण बागेचे नियोजन करत गेलो. तर बघा मित्रांनो, आत्ता सध्या हवामान अंदाज सांगतोय की साधारणतः 10 ऑक्टोबरला मान्सून महाराष्ट्रातून पूर्णपणे रिटर्न होत आहे. आणि मित्रांनो, आपली स्टेज आता ही सोनेरी आहे, म्हणजे साधारणतः अजून आज आहे 27 तारीख, साधारणतः एक 13-14 दिवसानंतर महाराष्ट्रामधून पाऊस हा गेलेला असेल, प्रखर सूर्यप्रकाश आपल्याला भेटेल आणि तोपर्यंत आपली बाग ही पूर्णपणे हे होणार मित्रांनो, ग्रीन स्टेजला येणार, पूर्णपणे चौकी ही बिल्ड केल्या जाणार, पूर्ण चौकी तयार होणार, ग्रीन स्टेजला येणार. आणि मित्रांनो, ज्यावेळेस ग्रीन स्टेजला बाग येते त्याच टायमाला सुरुवातीच्याच काळात चौकीमध्ये सूर्यप्रकाश जाणं खूप गरजेचं असतं. जर सूर्यप्रकाश जर नाही गेला मित्रांनो, तो त्या ठिकाणी कळी निघण्यास खूपच अडचणी येतात. तर आता आपलं काय होणार मित्रांनो, बरोबर त्या स्टेजला पाला ग्रीन होणार आणि आपल्याकडं ऊन सावलीचा खेळ चालू होणार मित्रांनो. ऊनही असेल, ढगही येतील, पण सूर्यप्रकाश आपल्याला चांगल्यापैकी भेटून जाणार, जेणेकरून आपल्याला कळी निघण्यासाठी सोपे जाईल. हे बघा, आता चांगल्यापैकी फुटणं तर काही ठिकाणी चौक्या पण आता दिसत आहेत तयार होताना. बनतील अजून 10 ते 12 दिवस जायचे, चौक्याही बनतील व्यवस्थित आणि कळीलाही आपल्याला काही फार अशा अडचणी येणार नाही. तरी बघूया पुढे, शेवटी निसर्ग आहे, काय होईल ते होईल, पण नियोजन तर त्यानुसार आपलं आता चालू आहे आणि आपण त्यानुसारच नियोजन करत आहोत सध्या. बघा, आपली बाग ग्रीन स्टेजला येणार आणि महाराष्ट्रामधून मान्सून हा निघून गेलेला असणार, याचा फायदा होतो मित्रांनो. असं आपण नियोजन करू शकतो, एक शेड्यूल तयार करू शकतो हवामानानुसार, कारण डाळिंब शेती मित्रांनो ही पूर्णपणे हवामानावर डिपेंड आहे. त्यामुळे मी पहिल्या व्हिडिओतही सांगितलं होतं का डाळिंब शेतकऱ्यांनी रोजच्या रोज एक व्हिडिओ, 2 व्हिडिओ किंवा 3 व्हिडिओ हवामानाचे बघितले पाहिजे, त्याचा अंदाज घेतला पाहिजे, त्याची अपडेट ही घेतली पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, जे आपण हलकी छाटणी जी घेतली होती तर त्या ज्या काट्या ज्या आहेत त्या आता गोळा करण्याचं काम चालू केलं आहे मित्रांनो. ज्या बेडवर पडल्या होत्या त्या बेडवरून खाली ओढत आहे सध्या. तर एकदा ह्या काट्या पूर्ण बाहेर काढल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा खोड फवारणी घेणं आहे आणि खोड फवारणी झाल्याच्या नंतर मित्रांनो एक ड्रिंचिंग पण घेणं आहे मित्रांनो. तर ड्रिंचिंगची कुठली घेणार आहे अजून निश्चित नाही आहे, पण पुढच्या व्हिडिओ समजेलच तुम्हाला. जे काय निश्चित होईल त्याचा व्हिडिओ मित्रांनो मी नक्कीच टाकेल आणि ते ड्रिंचिंग कशासाठी करत आहे ते पण मित्रांनो मी त्या व्हिडिओमध्ये मेन्शन करेल. तर मित्रांनो आत्तापर्यंत आमचे जवळजवळ 1.5 प्लॉटच्या ज्या मध्ये पडल्या ज्या काट्या आहेत त्या आम्ही लोटल्यात आणि पुढेही आम्हीच काम चालूच राहणार होते. पण मित्रांनो हे बघा वरती खूप असं आभाळ आलं आहे, बारीक थेंबही पडतायत, तरी काम चालू ठेवलं असतं मित्रांनो. परंतु काय झालं आहे, विजांचा आवाजसुद्धा येऊ राहिला आहे, ढगं जे आहेत मोठ्या मोठ्याने आवाज करू राहिलेत आणि इथे सोलर पण जवळ असल्यामुळे मित्रांनो वावरात थांबण्याची रिस्क नाही घेऊ शकत, म्हणून आता लगेच घराकडे निघण्याचं नियोजन केलेलं आहे. कारण मित्रांनो हे जे आभाळ आहे हे खूपच घनदाट आलेलं आहे भरून आणि विशेष म्हणजे ढगांचा आवाज येतोय. हा गडगड्याचा आवाज नसता आला तर अडचण नव्हती काही, पण गडगड्याचा आवाज आल्यामुळे घराकडे जाणं, सुरक्षित जागी जाऊन विसावा करणं गरजेचं आहे. हे बघा मित्रांनो ढग जमा होऊ राहिले, आवाज पण करतायत आणि ढग जमा होऊ राहिले. तर मित्रांनो आता निघतो घराकडे, कारण नको रिस्क नको. तर मित्रांनो चला आता घराकडे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो इथंच थांबूया. धन्यवाद.